नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी चटपटीत आणि झटपट आणि सोपी रेसिपी. लहान मुलांना शाळेतून आल्यावर किंवा मोठ्यांसाठी सगळ्यांना आवडणारी अशी अप्रतिम ही रेसिपी आहे. तर मंडळी, आहे चटपटीत कॉर्नची रेसिपी. गावाला अशाच पद्धतीने मस्त चटपटीत कॉर्न बनवतात. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी दोन कणसं सोलून घेतली आहेत. तर ते मीडियम फ्लेमवर आपण अजिबात तेल वगैरे काही न घालता असंच भाजून घ्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटं सतत असंच हलवत त्याला परतत राहायचं आहे, जेणेकरून ते जळणार नाही. ते जर थोडंसं मॉइश्चर कमी झालं की आपण ह्यामध्ये अगदी अर्धा चमचासारखं तेल घालायचं, अजिबात जास्त तेल घालायचं नाही आहे. नको असेल तेल तर नाही घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण तेल घातलं की मसाले जे आपण टाकू ते ह्या मक्याला व्यवस्थितरित्या कोट होतात, म्हणून थोडंसं अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही ही रेसिपी डाएटमध्ये सुद्धा खाऊ शकता, इतकी सोपी रेसिपी आणि छान आहे. तर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा चाट मसाला, किंचित असं लाल तिखट कारण लहान मुलांसाठी आहे, आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. सोबतच भरभरून अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर जास्तही घालू नका, ओली असल्यामुळे त्याला पुन्हा मॉइश्चर येईल आणि ते मऊ होतील. सर्व छानपैकी गॅस बंद करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तयार आहे आपले मस्त असे चटपटीत कॉर्न. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता किती छान असे अप्रतिम दिसत आहे. गावी मी अशा पद्धतीने खाल्ले होते म्हणून मी म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर मंडळी, आहे की नाही झटपट आणि मस्त रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.